MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बोगस बियाणे विक्रेत्यावर कारवाई. कृषी विभाग व स्थानिक गुन्हे शाखेच्या धाडसत्रात 15 पॅकेट जप्त. मारेगाव तालुक्यातील पाथरी येथे एका शेतात कृषी विभागाने कारवाई करीत 15 बोगस बियाणाचे पॉकेट व 2 दुचाकी असा एकूण 2,38,000 रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केलाय. कृषी विभागाच्या या कारवाईने बोगस बियाणे विक्रेत्यांची झोप उडाली आहे. कृषी विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पाथरी येथील एका शेतात बोगस बियाणे विक्री करिता असल्याचे समजले. यावरून कृषी विभागाने पाथरी येथील एका शेतात धाड टाकीत Galaxy hyper cotton hybrid seed bogus बियाणाचे 15 पॉकेट व 2 मोटारसायकली अंदाजे 2,38,515 रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केलाय. 3 पॉकेट बीज परीक्षणाकरिता नागपूर येथे पाठवण्यात आले. या प्रकरणी संशयित आरोपीवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून आरोपी पसार झाले आहे. सदर कारवाई पंचायत समिती मारेगावच्या कृषी अधिकारी संदीप वाघमारे, तालुका कृषी अधिकारी दीपाली खवले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय वाढवे, सलमान शेख, रजनीकांत मडावी, नरेश राऊत यांनी केली आहे.